नमस्कार, मी वंशिता जाधव, Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते.
म्हशीला वाचवण्यासाठी शेतकऱ्याने केले अतोनात प्रयत्न, परंतु सर्पदंशाने झाला मृत्यू, शेतकरी हताश. श्री काशीनाथ हरी डेरे, राहणार माझेरी, तालुका महाड, जिल्हा रायगड या शेतकऱ्याची म्हैस ही सप्टेंबर महिन्यात व्यायली होती, म्हणजेच म्हैस दुभती दुधाळ होती. सदर म्हैस काल रात्री सर्पदंश झाल्या कारणाने मयत झाली असावी, कारण म्हैस मालक नेहमीप्रमाणे म्हशीचे दूध काढण्यासाठी गेले असता तिने पूर्ण अंग टाकून दिले होते. लगेच म्हैस मालकाने गावातील जाणकार मंडळींना बोलावून तिच्यावर गावठी इलाज म्हणजेच औषध पाजले, परंतु म्हैस वाचू शकली नाही. सदर शेतकऱ्याने आपल्या पाळीव जनावराचे ऋण लक्षात घेत तिचे अंत्यसंस्कार विधी पूर्ण केले आहेत. ही म्हैस सर्पदंशाने मृत्यू पावली असल्याचे गावातील काही जाणकार मंडळींकडून समजत आहे. या घटनेमुळे परिसरात दुःखाचे वातावरण निर्माण झाले आहे. Bureau report, Swaraj Darshan news, Majheri, Mahad.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.